महाराष्ट्राचे माजी शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार deepakkesarkr यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ला येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात 54 रक्तदात्यांनी रक्तदान केले. आमदार deepakkesarkr यांच्या वाढदिवसानिमित्त येथील बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयात शिवसेना वेंगुर्ला व युवसेना आणि महायुती यांच्या वतीने पुरस्कृत आणि रक्तदान क्षेत्रातील अग्रणी संस्था वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, तुळस, बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालय वेंगुर्ला आणि समर्पण फाउंडेशन सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. वेंगुर्ला तहसीलदार ओंकार ओतारी, खर्डेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी. बी. गोस्वामी या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला तसेच बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन करून या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश येरम, जिल्हा परिषदचे माजी आरोग्य व शिक्षण सभापती दादा कुबल, वेताळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक तिरोडकर, सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठानचे जिल्हा उपाध्यक्ष महेश राऊळ, उपजिल्हा प्रमुख सुनील मोरजकर, सुहास कोळसुलकर, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, महिला तालुका संघटिका दिशा शेटकर, युवासेना तालुका प्रमुख स्वप्नील गावडे, शहर प्रमुख सागर गावडे, महिला शहर संघटिका ॲट श्रद्धा परब बाविस्कर, संजना परब, शबाना शेख, ओरोस जिल्हा रुग्णालयाचे रक्तसंक्रमण अधिकारी डॉक्टर गजानन मोतीफळे आणि डॉक्टर प्रदीप चौधरी आदी उपस्थित होते. उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वेताळ प्रतिष्ठानचे सचिव प्रो. डॉक्टर सचिन परुळकर यांनी केले. या शिबिराला भाजप वेंगुर्ला तालुकाध्यक्ष पप्पू परब, माजी नगरसेवक सुहास गवंडळकर, महिला तालुकाध्यक्षा सुजाता पडवळ, अणसूर सरपंच सत्यविजय गावडे, सायमन अल्मेडा यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. रक्तदान केलेल्या सर्व रक्तदात्यांचा तसेच उपस्थित मान्यवरांचा कल्पवृक्ष देऊन सन्मान करण्यात आला. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस, वेंगुर्ला तालुका शिवसेना व युवासेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली.